आज पवित्र महाशिवरात्रीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळत आहे. राज्यभरातील शिवमंदिरांमध्ये बम बम भोले आणि ओम नम शिवायच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेलाय. अंबरनाथ शहरातील ऐतिहासिक अंबरनाथ शिवमंदिर येथे पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. मंदिर परिसरात पहाटेच्या काकड आरतीपासूनच धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. शिवलिंगावर दुग्धाभिषेक, बेलपत्र अर्पण, रुद्राभिषेक आणि महाआरतीचे आयोजन करण्यात आले. भाविकांच्या सोयीसाठी अंबरनाथ नगरपालिकेकडून चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला असून पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांच्या मदतीने रांग व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याची सोय व स्वच्छतेची विशेष काळजी घेण्यात आली. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली गोविंद पुलाजवळ शिवभक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारो भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेतलाय. या कार्यक्रमास नगराध्यक्ष तेजश्री करंजुले पाटील, नगरसेवक अभिजित करंजुले पाटील, विश्वजित करंजुले पाटील, प्रदीप पाटील तसेच सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वपक्षीय मान्यवरांनी उपस्थित राहून शिवभक्तांना शुभेच्छा दिल्या. एकंदरीत अंबरनाथ शहरात महाशिवरात्री उत्साहात, भक्तिभावात आणि शिस्तबद्ध वातावरणात साजरी होत असून भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि श्रद्धेची झलक पाहायला मिळत आहे. हर हर महादेवच्या जयघोषात संपूर्ण शहर शिवमय झालंय.
महाशिवरात्री हे अंबरनाथचं एक भूषण आहे. शिवशंकर शंकराच्या मंदिरामुळं ह्या शहराचं एक वैभव आहे आणि आज या शहरात ह्या वैभवाची शंकर भगवान भोलेची आज यात्रा आहे आणि या यात्रेमध्ये thane जिल्ह्यातील असंख्य लोक येतात. या दिवशी गुण्या गोविंदांनी या शहरामध्ये येऊन शंकराचं दर्शन घेतलं जातं आणि जत्रेमध्ये आनंद लुटला जातो. मी येणाऱ्या सर्व भाविकांना आवाहन करतो की त्यांनी आपल्या लहान मुलाचा हात सोडू नये, शिस्तीमध्ये बाळा, कुठेही कचरा रस्त्यात टाकू नये. स्वच्छता हाच खरा धर्म आहे. तर या जत्रेनिमित्त जे काही प्लास्टिक वगैरे हे इतर रस्ते टाकू नये, जिथं सोय केलेली आहे त्या ठिकाणी कचरा टाकावा असं मी आवाहन करतो आणि सर्व यात्रेकरूंचं मनापासून स्वागत करतो.